लोनच्या नावानं पंचवीस पंचवीस हजार रुपये घेतले होते काय? लोन करून देतो म्हणून पैसे घेतात, लोन करून देतो म्हणून
ही किरकोळ आहे. पन्नास पन्नास लाख रुपये घेतात,
गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय ॲडव्होकेट सुशांत आरडे वकील यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी भीमराज सेनेचे प्रमुख राजूभाऊ थेटे या ह्या हे प्रशासनाकडे मागण्या करतायत.
लाख रुपये घ्यायचे.
न्याया न्यायासाठी किशोरीताई आरडे यांच्या पाठीशी राजूभाऊ थाटे यांनी बराचसा या ठिकाणी लढा दिलेला आहे. आपण जाणून घेणार आहोत राजूभाऊ थाटे यांच्याकडून की त्यांनी गेले अनेक दिवसांपासून ते या प्रकरणाचा पाठपुरावा करतायत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया.
जय भीम. आज डी वाय एस पी कार्यालयाच्या बाहेर कर्जतला जे आंदोलन किशोरीताईंनी ठेवलेलं आहे त्यामध्ये आम्ही सगळे भीमसैनिक सामील झालेलो आहेत. त्यामध्ये टिपूभाई पटवेगार, दलित महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष भाऊ, मनोहर कांबळेजी, त्याचप्रमाणे आमचे निकम निकम साहेब, कांबळे साहेब, आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. जो त्या कर्जत खोपोलीचा आमदार आहे त्याची जी गुंडगिरी कशा प्रकारे या कर्जत खोपोलीमध्ये पोलिसांना हाताशी धरून ज्या प्रकारे इथं दहशत माजवतो, ॲट्रोसिटी ॲक्टनुसार ज्यावेळेस आर डी साहेबांनी गुन्हा दाखल केला त्याचा काउंटर गुन्हा म्हणून खोटा गुन्हा पोलिसांनी या ठिकाणी आर डी वकिलांवरती केला आणि आर डी वकिलांना गेल्या तीन महिन्यापासून ना बेल भेटत आहे, ते कुठे आहे याची देखील माहिती नाही आहे. अशा प्रकारे अन्याय ह्या पोलिसांनी केला. किशोरीताई त्यांना सी सी टी व्ही मागताय पोलिसांना, त्याच्यामध्ये स्पष्ट होतं आहे की तो आरोपी पोलीस स्टेशनमध्ये असताना मग त्याच्यावर हल्ला कधी झाला, मग जर तो तिथं होता तर त्या शर्टावर रक्ताची डाग आहे का, अशा प्रश्न जेव्हा आम्ही उपस्थित करतो, सी सी टी व्ही मागतो, तर बिलकुल सी सी टी व्ही आम्हाला पोलिसांकडून दिली जात नाही आहे. आमचे काय म्हणणं आहे ते मानलं जात नाही. म्हणून शेवटी महिला आयोगपासून ते मुख्यमंत्रीपासून उपमुख्यमंत्री सगळ्यांना पत्र दिले, परंतु न्याय भेटला नाही. म्हणून ज्यांच्याकडे सत्ता जर असेल तर आमच्याकडे जनसत्ता आहे आणि जनसत्तेच्या माध्यमातून आणि आंदोलनाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार आहे आणि हे आंदोलन आम्ही जोपर्यंत मागे घेणार नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, त्यासाठी हे बेमुदत आंदोलन आमची सुरुवात झालेली आहे. आज पहिला दिवस आहे आणि संध्याकाळपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात भीमसैनिक या ठिकाणी जमा होतील. जोपर्यंत आम्हाला सी सी टी व्ही footage इथे दाखल दाखवणार देणार नाही आणि या जे पोलीस अधिकारी हे खोटा गुन्हा दाखल केला त्यांना बडतर्फ करावं, ज्या मेडिकल अधिकाऱ्याने वैद्यकीय अधिकाऱ्याने खोटा रिपोर्ट दिला त्याला देखील बडतर्फ करावं, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही आहे. टिपूभाई पटवेकर हे देखील आहेत. हे
या ठिकाणी जितू भाई आहेत, त्यांचं पण आपण हे म्हणणं ऐकूया.
जय भीम. आज जे या महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं, लाडकी बहीण योजना काढलेली आहेत, पण लाडकी बहिणावरच अन्याय होतोय. कारण की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी प्रत्येक दौरामध्ये राजूभाई फिरते, प्रत्येक ठिकाणी ना आम्ही सगळीकडे महाराष्ट्रामध्ये फिरतोय. खास करून महिलावरच अन्याय होते. जे लाडकी बहीण त्यांनी एकदम म्हणजे एक हातानं वजं उचलू शकत नाही, त्यांच्यावर खोटे केसेस दाखल करतात. आणि इथल्या जे शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांच्या लोकल दबावामुळं पोलीस स्टेशन पण त्यांना घाबरतोय, त्यामुळं त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल होते. आणि असं जर ही सत्ताधारी पक्षाने केलं तर भीमशक्ती पूर्ण आमच्या महाराष्ट्रामधली प्रत्येक ठिकाणी जिल्हा जिल्हा वाईज जर ह्या आमदारावर जर मोकांतर कारवाई नाही जर झाली तर आम्ही रस्त्यावर उतरून पूर्ण प्रशासनाला जागा करण्याचं काम करू, अशी आमची मागणी आहे.
या ठिकाणी सुभाषदादा गायकवाड आहेत, आपण त्यांचं देखील मनोगत या ठिकाणी घेणार आहोत.
जय भीम. जेव्हापासून बीजेपी सरकार आल्यापासून सत्तेमध्ये, तेव्हापासून दलित समाजावर अत्याचार होत चाललेले आहे. आणि आमची एकच मागणी आहे की जोपर्यंत हा सरकार हे करत नाही, महाराष्ट्रात हद्दपार होत नाही, तोपर्यंत दलित दलित आदिवासी लोक सुरक्षित नाही आहे.
मी बोलते त्यांच्याशी, तिला म्हटलं पाच मिनिटात मला त्यांचा कॉल आला पाहिजे.
आमची एकच मागणी आहे आमची एकच मागणी आहे, किशोरताई मॅडम आहेत, त्यांच्या नाम मिस्टर आरडे वकील आहेत, त्यांच्यावर जोपर्यंत न्याय मिळत मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही असणार आहोत. आणि आमच्या भीमचे संघटनेचा पूर्ण त्यांना पाठिंबा आहे. जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत त्यांच्या आम्ही सोबत असणार आहोत.
दादा, ॲट्रॉसिटी विषयी पोलिसांच्या मनात उदासीनता आहे का?
हो, उदासीनता आहे.
तुषारी किशोरीताई आरडे यांच्यावर जो अन्याय झालाय तो संगनमताने केला गेलाय का?
असं वाटतं की जे त्यांचं जर ते फुटेज ते मागतात आपल्याकडनं की बाबा पोलिसांनी फुटेज द्या, बाबा जर खरं असेल तर आम्हाला फुटेजमध्ये कळू द्या ना. जर त्याच्यावर जर चाकूने वार केलेला असेल किंवा त्या सफेद रक्त पडत असेल तर या आरटीच्या माध्यमातून माहिती मागलेली आहे, तुम्हाला द्यायला फरक का पडतो पोलिसांना? जर पोलीस बोलतो आम्ही सक्षम आहोत, सत्य आहोत, तर तुम्ही तर माहिती द्या ना. बाबा सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय घडलं प्रकरण, काय नाही घडलं ते तेव्हा कळलं ना, सत्य बाहेर येईल ना. पण मी तुम्हाला सांगतो, मीडियाच्या मीडियाला मी सांगतोय, जोपर्यंत बीजेपी सत्तेमध्ये आहे तोपर्यंत आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होणारच आहे.
भीमराज सेनेचे रायगडचे जिल्हा अध्यक्ष मनो मनोहर भाऊ कांबळे या ठिकाणी आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत.
जय भीम सर्वांना. आज आपल्या रायगडचे तुषार आरडे वकील यांना मी गेल्या चार पाच वर्षापासून चांगलं ओळखतोय. समाजावरती होणारा अन्याय अत्याचार बिना पैशाने वेळ देऊन त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याचा ते सतत सातत्याने काम करत असतात. आणि आज हा गुंड आमदार महेंद्र समाज असो, ह्याच्यामध्ये आपसमध्ये भांडणं लावून स्वतःला मतदान कसा पाहिजे तो मतदान घेण्याचं त्यांनी काम केलेलं आहे आणि आपसमध्ये मारामाऱ्या चालू केल्या. मग ह्या मारामाऱ्या चालू करत असताना आपल्या समाजावरती दबाव टाकणारा हा यांचा आपल्या हक्काचा वकील पाहिजे म्हणून आरडे वकील साहेबांकडे जायत असतो. आणि आरडे वकील साहेबांकडे गेल्यानंतर आरडे वकील साहेब हे दोघांची बाजू सत्य आहे, कुणाची बाजू खोटी, कुणाची बाजू सत्य आहे. जर आपल्या माणसाची बाजू जर सत्य असेल तर आरडे वकील साहेब कोर्टामध्ये उभा राहून त्यांना न्याय देण्याचं काम करतोय. आणि हा एक या भागामध्ये रायगडमध्ये आरडे वकील साहेबांचा चांगला नाव झालेला आहे. आणि मग तो नाव कसा कमी करायचा आणि मग आरडे वकिलांना कसा थांबवायचा ह्या आमदाराला बरोबर माहिती आहे. जर ह्या आमदार जर आपल्या बौद्ध समाजाची बाजू घेऊन जर उभा राहिला नाही तर यांना आपली हत्या करता येईल. आणि बीजेपी शिंदे सरकार असो, बीजेपी सरकार असो, या दोन्ही सरकारांना आल्यापासून आपल्यावरती अन्याय अत्याचार चालू झालेले आहेत. आत्ता मी मागं बघितलेलं आहे तर महेंद्र थोरवे यांनी सांगितलं का या आरडे वकिलाला मी ओळखतच नाही, हा कोण आहे काय माहितीच नाही. पोलिसांच्या माध्यमातून मला समजलेलं आहे का हा कुठेतरी अॅट्रॉसिटी गुन्हा लावतो, गुन्हा खोटा दाखल करतोय आणि पैसे उकलतोय. तर मला याला सांगायचं आहे, तू आमदार आहेस, सत्तेतला आमदार आहे, तुला थोडी तरी अक्कल आहे का? आरडे वकील तिथं अॅट्रॉसिटी गुन्हा लावायला जात नाही, तर अॅट्रॉसिटी गुन्हा लावायला जातो जो पीडित कुटुंब आहे त्याच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाय तो, आणि त्याची बाजू मांडतोय. आणि तू सांगतो मी त्याला ओळखत नाही, तू त्याला फोन लावून सांगितलं आरडे वकिलाला मी तुला मारून टाकीन, तू या केसीत येऊ नको. आणि आमच्या काही आमचे काही थोडेसे पावतीवाले पण दलाल आहेत, पावतीवाले पण आमचे कार्यकर्ते आहेत, ते काही त्यांना साथ देतात आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतंय का हा बौद्ध समाज जो आहे हा दहा ठिकाणी फिरलेला आहे, कोण राष्ट्रवादीमध्ये, कोण काँग्रेसमध्ये, कोण कुठल्या सत्तेमध्ये आणि कोणाच्या संघटना आहेत. तर यांना पावत्या दिल्यानंतर जो भांडणारा माणूस आहे, जो लढणारा माणूस आहे त्याला कसा दाबणार? तर आज ही भीमराज सेना राजूभाऊ ताटेच्या माध्यमातून आम्ही या किशोरी ताईला आणि त्यांच्या मुलाला आज अक्षरशः त्या मुलाची आज सर्व या महाराष्ट्रामध्ये बाप एक मुलाला फटाके घेऊन जातोय, फुलभाजे घेऊन जातोय आणि तो मुलगा ती वाट बघतोय. तर त्यांनी बघा तिथं पोलीस स्टेशनच्या गेटवरती फुलभाजे लावलेले आहेत, एक काट्या म्हणून फुलभाजे लावलेले आहेत, कंदील म्हणून पिशव्या लावलेल्या आहेत, कंदील म्हणून पिशव्या लावलेल्या आहेत. त्या मुलाला काहीच माहिती नाही, तो त्याच्या बापाची वाट बघतोय. तर त्याच्या बापाला या थोरवेने कुठं गायब केलाय या पोलिसांनी शोधून द्यावा आणि जे पोलिसांनी खोटे गुन्हे यांच्यावरती दाखल केलेत ते पाठीमागे घ्यावा. जर नाही घेतला तर राजूभाऊ ताटे यांच्या माध्यमातून हा आंदोलन त्यांना न्याय मिळण्यापर्यंत चालेल आणि आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहेत ही एक घोषणा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी जयाताई बनसोडे सामाजिक कार्यकर्ता आहेत, त्यांच्याशी आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत.
नमो बुद्धाय, जय भीम.
आम्ही जे आता इथे बसलेलो आहोत, तुम्ही मागच्या दहा पंधरा दिवसापासून बघताय माझ्या फेसबुक वॉलवर समाजातला एक नामांकित वकील सुशांत आरडे, जिथे कुठे समाजावर अन्याय अत्याचार होत होता, म्हणजे पर्टिक्युलर कर्जत विभागामध्ये, नेरळ विभागामध्ये जिथे कुठे कुठे समाजावर अन्याय अत्याचार होत होता, आरडे वकील आपल्या बुद्धीच्या जोरावर, शिक्षणाच्या जोरावर प्रत्येकाला मदत करत होता. असंच गेल्या महिन्यात एक प्रकरण घडलं, मोरे नावाचा मुलगा, त्याला तिकडच्या स्थानिक आमदारांच्या मोरेच ना गुंडांकडून मारहाण झाली आणि त्या त्या मुलाला न्याय देण्यासाठी, त्या मुलाच्या साठी त्या गुंडांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचं प्रकरण, ॲट्रॉसिटीची केस त्यांनी केली. त्यानंतर तिकडचे स्थानिक आमदार चवतळले, आरडेंना सांगितलं गेलं की तू याच्यामध्ये पडू नको, तू ॲट्रॉसिटीचे प्रकरण करू नको, तुला भारी जाईल, अशा प्रकारच्या फालतू धमक्या देण्यात आल्या. आरडे वकिलांना पोलीस सिक्युरिटी होते, परंतु पोलीस सिक्युरिटी त्यांची छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाच्या दिवशी काढून घेण्यात आली. म्हणजे हा सगळा पोलीस आमदार यांच्या मिळून जो कट रचला गेलाय ती काढून घेण्या काढून घेतल्यानंतर चोवीस जुलैला त्यांची मिसेस भिवपुरी रेल्वे स्टेशनला आलेली असताना त्यांच्या गाडीवर एका जमावाने हल्ला केला. त्या बाईने आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी त्याला गाडीमध्ये बंद केलं. एकशे बारा नंबरवर कॉल केले, त्याची रेकॉर्डिंग उपलब्ध आहे आणि तरी सुद्धा पोलीस तिथे उपलब्ध झाले नाहीत. कसे तरी जीव वाचून कसे बसे ते पोलीस स्टेशनला पोहोचले. लहान बाळ गाडीमध्ये, हे बाळ तुम्हाला तुम्ही बघितलं असेल, ते बाळ गाडीमध्ये आणि ते कसे बसे ते पोलीस स्टेशनला पोहोचलो. मोठा जमाव त्या जो थोरवेचे जे पाळलेले कुत्रे आहेत ते भगत, तिन्ही भगत भाऊ, त्यांच्यासाठी मोठा जमाव जमा झाला होता. कारण कोणासाठी पॉकेट होती, कोणासाठी नाव होतं, सगळा जमाव त्यांच्या बाजूने उभा होता. ही एकटी बाई तिच्या नवऱ्यासाठी झगडत होती. जेव्हा माझा प्रश्न हेच आहे, तुम्हाला समाजामध्ये अन्याय अत्याचार होतो तेव्हा वकिलांची गरज लागते आणि वकिलांवरच जेव्हा त्यांच्या अंगावर तलवार येते तेव्हा समाज कुठे असतो? समाज म्हणून जेव्हा आपण आपल्याला वकिलांची बाजू, साहेब हे कलम सांगा, साहेब ते कलम सांगा, समाजाची बाजू मांडायला वकील लागतात. आणि वकील जेव्हा तीन तीन महिने खोट्या केसेसमध्ये त्याला अडकवलं जातं, त्यांच्यावर क्रॉस क्रॉस केस केले जातात ॲट्रॉसिटीच्या विरोधात आणि पोलीस म्हणतात की तुम्हाला आम्ही बेल देणार नाही कारण तुमच्यावर सात आठ आठ गुन्हे आहेत. या बाईला म्हटलं जातं ही चाकू मारेल, लहान बाळ हातात देऊन हिच्यावर तीनशे सव्वीस केला जातो. मग आपण समाजातले सामाजिक कार्यकर्ते म्हणवणारे, बाबासाहेबांच्या आंबे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते म्हणवणारे निळे गमचे गळ्यामध्ये घालतो, लाईव्ह करतो, आपण समाजाला न्याय देतो म्हणून. आणि समाजातला एक नामांकित वकील ज्याच्यावर आज ही वेळ येते, तर आपण समाज म्हणून एवढे शंडासारखे का बसलोय? मला असं वाटतं त्या आमदाराने सगळ्यांना खिशात घातलंय. बाबासाहेब बाबासाहेब सगळेजण म्हणतात, परंतु मला बाबासाहेब कुठेच दिसत नाही. प्रत्येक ठिकाणी मला गांधीच दिसतो आणि हा गांधी प्रत्येक वेळेस बाबासाहेबांना हरवतो.
आज भविष्यात जर खऱ्या अर्थाने कोणावर अन्याय अत्याचार झाला तर समाजातले वकील पुन्हा उभे राहणार नाहीत, कारण वकील म्हणतील की आमच्या बाजूने समाज उभा राहत नाही म्हणून. तर माझी अशी पुन्हा विनंती आहे, परंतु मी एक म्हणेल, बाबासाहेबांनी सांगितलं होतं कष्टाची भाजी भाकरी खा आणि समाजासाठी लढा. समाजासाठी लढून श्रीमंत होणारे खूप लोक आहेत, परंतु आम्ही समाजासाठी लढणारे, स्वतःच्या खर्चाने उभे राहणारी लोक आहोत. बाबासाहेबांसारखा स्वाभिमान आमच्यामध्ये अजून जिवंत आहे, आमचा अजून स्वाभिमान मेलेला नाहीये. आम्ही चार लोक असलो, पाच लोक असलो तरी आरडे वकिलांसाठी लढणार, कारण आम्हाला समाजातल्या शिकलेल्या सुसंस्कृत, सभ्य, सुशिक्षित आणि अभ्यासू वकिलांची गरज आहे. कारण आम्ही समाजातले काम करणारे तळागाळातले कार्यकर्ते आहोत. आम्हाला जिथे जिथे गरज लागेल तिथे वकिलांची गरज आहे आणि वकिलांच्या पाठीशी उभे राहणं आमचं काम आहे. मग तो आमदार असू दे, तो खासदार असू दे, पोलीस यंत्रणा असू दे, जगामध्ये अशी कोणती नोट पैदा नाही झाली ती सच्चा आंबेडकरवाद्याला विकत घेईल. जो दहा बापांचा, दोन बापांचा असतो ना, तो पैशावर विकला जातो, मॅनेज होतो. आम्ही दहा बापांच्या अवलादी नाही, आमचा बाप एक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जोपर्यंत या किशोरी ताईला न्याय मिळणार नाही, हरामखोरांनो, ती तुमच्या समाजाची पोरगी आहे ना, आगरी कोळी समाजाची मुलगी आहे, ती आज बाबासाहेबांचा फोटो घेऊन लढते. तुम्हाला लाजा नाही वाटत? फक्त राजकारण करण्यासाठी, खोट्या केसेस करण्यासाठी, पाळलेल्या कुत्र्यांना सांभाळण्यासाठी तुम्ही एका बाईला, एका मुलीला, तुमची बहीण आहे, लाडकी बहीण म्हणता तुम्ही, दीड दीड हजार देऊ काय हो एकनाथ शिंदे, ही काय बहीण नाही का तुमची? हा, बहिणींच्या रक्षणासाठी उभा राहणारा समाज, ही तुमची बहीण नाही का? आणि खोटं असतं तर ठीक आहे, आम्ही आरडे वकिलांबरोबर नसतो उभे राहिलो, परंतु खडे खऱ्याची लढाई लढतोय ना. तीनशे सव्वीस गुन्हा अडीच वाजेपर्यंत आरोपी पोलीस स्टेशनमध्ये राहतात. साधी मागणी केली, सीसीटीव्ही फुटेज द्या, दिले का? हे I witness बसलेले सुशील भाऊ स्वतः त्या दिवशी बोलले, त्यांची दखल घेतली जात नाही. I witness होते तिथे, तरी सुद्धा तीनशे सव्वीसचे गुन्हे टाकले जातात. म्हणजे समाजाच्या कार्यकर्त्यांना पण दाद दिली जात नाही. म्हणजे न्याय आमचं, न्यायालय आमचं ऐकत नाही, पोलीस यंत्रणा आमचं ऐकत नाही, राजकारण्यांच्या खिशातलं बटीक न्याय व्यवस्था झालेला आहे. मग आम्ही न्याय मागायचा कुठे? आणि म्हणूनच भर दिवाळीमध्ये बघा लोकांच्या घरात फटाके उडवले जातात. आम्ही तर बौद्ध आहे, आम्ही या गोष्टी मानत नाही, परंतु आज कितीतरी लोकांच्या घरात दिवाळ्या साजऱ्या होत आहेत आनंदात. डीवायएसपी दिवाळी साजरी करायला सुट्टीवर गेलेत, सिनियर ढवळे सुट्टीवर गेलेत. ताई तुम्ही बुधवार नंतर बसा, आम्ही सुट्टीवरून येऊ. अरे वा रे वा, तुमच्या लेकरांची दिवाळी आणि ह्याला तर तीन महिन्याचा बाप मिळू नये याचा गुन्हा काय? याचा बाप समाजासाठी लढतो, ह्या या बायाचा गुन्हा आहे. ही ताई दुसऱ्या समाजाची असून आपल्या नवऱ्याला केसेस मध्ये साथ देते, हा या बाईचा गुन्हा आहे. हा गुन्हा काय? आणि म्हणून हे उत्तर मागण्यासाठी आम्ही डीवायएसपीच्या ऑफिस समोर बसलोय. जोपर्यंत या ताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही उपोषण वगैरे करत नाही, आम्ही मरणाऱ्या ब्लॅकमेलिंग गोष्टी करत नाही, आम्ही शांत पद्धतीने आमचं धरणं आंदोलन करतोय. आम्हाला कोणी विकत घेण्याचा प्रयत्न करू नये. खूप फोन येत आहेत आम्हाला, हलक्यात घेऊ नका आम्हाला. बाबासाहेबांचे बच्चे आहे, बाबासाहेबांनी कायद्याने यंत्रणेला झुकवलंय.
आणि त्या काय जरांगेसारखं ब्लॅकमेल करणारी लोकांनी आम्ही उपोषण करून मरू, ब्लॅकमेल करू. न्यायाची लढाई आहे, न्यायानेच मागू. एका वकिलावर हल्ला म्हणजे न्याय व्यवस्थेवर हल्ला आहे. एका वकिलावर हल्ला म्हणजे बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर हल्ला आहे. एकीकडे तुम्ही बॅरिस्टर सीजेआयवर बूट फेकता आणि दुसरीकडे आमच्या दुसऱ्या वकिलाला तुम्ही अडकवता. चार महिने झालं तो माणूस बाहेर आहे, त्याला तुम्ही बेल मिळू देत नाही. हीच व्यवस्था आहे का? आजही आम्ही म्हणतो की ही मातृभूमी आमची नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाला, जो देश आम्हाला, जी मातृभूमी आम्हाला माणूस माणूस स्वीकारत नाही, खरंच ती मातृभूमी आमची आहे का? हा विचार व्यवस्थेला करायचा आहे. बाबू बोल, माझ्या पप्पाला न्याय द्या, बोल माझ्या पप्पाला न्याय द्या, बोल. एवढा निरागस बाळाचा गुन्हा काय? या आंबेडकरी समाजातील, भारत महाराष्ट्रातील, देशातील सगळ्या बौद्ध, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे प्रत्येक जण भारतीय संविधानाला मानतं त्या सगळ्यांना ही एक चेतावणी आहे. आज यांचं घर जळालंय, उद्या घर तुमचं असेल. तुम्ही लांबून जर मजा बघणार असाल ना तर उद्या तुमचं घर जळायला जळायला वेळ लागणार नाही, कारण ही वेळ सगळ्यांवर येणार आहे. कारण गव्हर्नमेंट कोणाचं हे लक्षात घ्या. आता तुमची पॉकेट भरतील हो, एक महिना, दोन महिने, चार महिने, एक वर्षभर. त्यानंतर तुमचं जे हे होईल ना, कारण तुम्ही समाजात काम करता, कायदे असे बनवलेत की तुम्हाला आतमध्ये सडवलं जाईल. जो जो आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता त्याला खोट्या केसेसमध्ये अडकवलं जाईल. त्यांनी आता अर्बन नक्षलचा कायदाच त्यासाठी आणलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की न्यायाच्या लढाईत न्यायाच्या बाजूने उभे राहा. समाज तुम्हाला लाचार दुबळ्या कुत्र्यांसारखा लक्षात नाही ठेवणार, लढणारा समाज म्हणून तुम्हाला लक्षात ठेव, एवढीच विनंती. आम्ही तरी शेवटपर्यंत या ताईला, आरडे वकिलांना कधीच, मी तुम्हाला सांगते, आरडे वकिलांचा माझा कधीच संबंध आला नाही, परंतु या ताईने मला संपर्क केला आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की समाजाचा लढणारा वकील जर त्याला आपली गरज आहे किंवा त्या ताईला आपली गरज आहे, एक बहीण म्हणून मी तिच्या बरोबर उभी आहे. मला असं वाटतं या ताईला, या बाळाला न्याय मिळाला पाहिजे, त्या वकिलांना न्याय मिळाला पाहिजे, कारण त्यांची मी पूर्ण माहिती काढली. तो माणूस रात्री दोन दोन वाजता, तीन तीन वाजता लोकांच्या प्रश्नांसाठी पोलीस स्टेशनमध्ये गेला. स्वतः पोलिसांची स्टेटमेंट आहे की आरडे वकील इमानदारीने काम करणारा माणूस आहे. अरे मग त्या माणसावर आज एकटं का पाडलं जात आहे त्या माणसाला? कर्जतमध्ये एवढी मोठी लोकसंख्या आहे आपली, नेरळमध्ये एवढी मोठी लोकसंख्या आहे, कुठे गेला समाज? या समाजाला माझा प्रश्न आहे की एवढे शांत बसू नका रे, येणारा काळ तुम्हाला कधीच माफ करणार नाही. उद्या तुमच्यावर वेळ आली ना मग आठवू नका की समाज आमच्यासाठी काय येत नाही. एवढंच बोलते आणि थांबते ना. मग बुद्धाय जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भाऊचं पण घ्या.
पॅन्थर संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सुशील जाधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. समाजाचे आमचे वकील ॲडव्होकेट तुषार आरडे साहेब यांच्यावर जो काय तीनशे सव्वीस सारखा खोटा गुन्हा दाखल झालेला, त्या गुन्ह्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. त्या दिवसाला, त्या रात्रीला आम्ही आरडे साहेबांनी मला कॉल केल्यानंतर साहेबांच्या गाडीवर हल्ला झाला, साहेबांना मारण्यात आलं, त्यांच्या मिसेसला त्या ठिकाणी धमकावण्यात आलं आणि त्यानंतर साहेब जेव्हा नेरळ पोलीस स्टेशनला आले, नेरळ पोलीस स्टेशनला आल्यानंतर साहेबांनी कॉल केला का असं असं माझ्यासोबत घडलेलं आहे. तेव्हा मी पनवेलमध्ये असताना मी एक तासाच्या अंतरामध्ये नेरळ पोलीस स्टेशनला आलो. नेरळ पोलीस स्टेशनला आल्यानंतर बराचसा असा मोठा जमाव त्या ठिकाणी उभा होता आणि आरोपीसुद्धा त्या ठिकाणी बघितलेला आम्ही. ॲट्रॉसिटी दाखल करायला पण त्यांनी दहा तास लावले. दाखल झालीनंतर तो आरोपी आम्ही बघितला. आरोपीला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी दुखापत झाली नव्हती. अचानक ह्याच्यामध्ये दुखापत होते, डॉक्टर सर्टिफिकेट देतात. म्हणजे एकंदरीत हे सगळं षडयंत्रण करून ॲडव्होकेट तुषार आरडे साहेबांना फसवण्यात आलेलं आहे. त्याचं मूळ कारण असं आहे का मी गेले दहा वर्ष साहेबांसोबत काम करत असतो. जिथे जिथे अन्याय अत्याचार होतील तिथे तिथं ह्या विशिष्ट सा-, समाजाची माणसाचा जो माणूस आहे त्याचा सरळ सरळ त्याच्या विरोधातले गुंडे आहेत त्यांना पळवण्याचं काम हे आरडे साहेबांच्या माध्यमातून झालं होतं. कारण का बौद्ध समाजाला, बहुजन समाजाला, आगरी समाज असेल यांना त्रास देण्याचं काम फक्त हा एकच माणूस करतो आणि त्याच्या माणसांना चोप देण्याचं काम आरडे ॲडव्होकेट आरडे साहेब हे कायद्याच्या बाजूमध्ये उभे राहून वारंवार केलेलं आहे. आणि कदाचित हा राग त्यांनी काढला असेल. मध्यंतरी मी थोरवे साहेबांची त्यामध्ये स्टेटमेंट होती की आरडे साहेबांना ओळखत नाही, आरडे साहेबांना ओळखत नाही तर आरडे साहेबांना कॉल तुम्ही कसा केला, त्याचा स्क्रीनशॉट देखील माझ्याकडे आहे. मी त्या दिवशी दोन दिवसापूर्वी डीवायएसपी गायकवाड साहेबांना या ठिकाणी भेटलो, त्यांना देखील आम्ही त्याची पूर्वकल्पना दिलेली आहे का आरडे साहेब याच्यामध्ये निर्दोष आहेत, त्याची तुम्ही बी समरी करा, त्यांच्या जो हायकोर्टला जी बेल रिजेक्ट झालेली आहे त्याच्यासाठी तुम्ही चांगला अहवाल द्या. त्या त्यांनी देखील सुद्धा उडवाउडवीची उत्तरे दिलेली आहेत. त्यांना सांगितलेलं आम्ही का तुम्हाला मोर्चाच्या माध्यमातून भेटू. आज ते देखील या ठिकाणी आहेत नाही आहेत. माझा मोठा बंधू या ठिकाणी राजूभाऊ दाटे यांचं माझं वारंवार याच्यामध्ये कॉन्टॅक्ट चालू होतं. मी जरी विदर्भात गेलो असेल तरी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आरडे साहेब हा समाजाचा नेता आहे, समाजासाठी झटणारा माणूस आहे. वैयक्तिक त्यांनी माझ्यासाठी भरपूर काय केलेलं आहे, माझ्या संकटात उभा राहिलेला आहे. तर आरडे साहेबाच्या संकटात मी स्वतः माझं कुटुंब घेऊन या रस्त्यावर उतरेल. वेळ आली तर डीवायसीपी साहेबांना सुद्धा रस्त्यावर आणण्याची आम्ही ताकद ठेवू. डीवायसीपी कुणाचा आहे काय आहे याची आम्हाला काही घेणं नाही. आणि या माध्यमातून मी या विधानसभेचा आहे, या विधानसभेतला थोरवे साहेबांना अजून देखील आम्ही विनंती करतो की बाबांना तू तुझी आमदारकी सांभाळ, तू आमच्या समाजाच्या नादाला लागू नको, ॲडव्होकेट आरडे साहेबांच्या नादाला लागू नको, नाही तर येणाऱ्या एकोणतीसला तो आमदार तर होणार नाही, साधा जिल्हा परिषद सदस्य देखील होणार नाही. हे ठिकाणी तुम्हाला आम्ही इशारा देतो.
या ठिकाणी पीडित किशोरीताई आरडे आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. किशोरीताई, आपलं काय म्हणणं आहे?
दिनांक चोवीस जुलै रोज रोजी जो काय माझ्या मिस्टरांवर प्राणघातक हल्ला घडवला आमदार महेंद्र थोरवे यांच्या समर्थकांनी, त्यानंतर मी एकशे बाराला कॉल केला, परंतु पोलिसांची काही मदत आली नाही. पण एकशे बाराला जेव्हा कॉल केला तेव्हा जेवढे ते गावगुंड होते त्याचा पूर्ण त्याच्यात रेकॉर्ड झालेला आहे. पोलीस स्टेशनला आम्ही कसा कसा आमचा जीव वाचून गेलो असता तिथे आमच्या अगोदर आरोपी हजर होते. त्यानंतर आम्ही बराच वेळ तिथे आमची एफ I R दाखल करून घेण्यास ते पोलीस लोखंडे होते आणि बाकीचे उपस्थित पोलीस आमची एफ I R दाखल करून टाळाटाळ करत होते.
दे मी लावते, दे दे मी लावते बाबू, ये.
त्यानंतर बऱ्याच वेळाने तिथे जो काय आरोपी होता विकास भगत याला तिथले नेरळ पोलीस स्टेशन सर्व पोलीस सहकार्य करत होते आणि हे बघून मी व्हिडिओ शूटिंग करत असताना माझा मोबाईल देखील खेचण्याचा प्रयत्न केला.
उलटी आहे, उलटी आहे,
काही वेळाने सुशील जाधव तिथे आले आणि आशिष खंडागले हे दोन व्यक्ती तिथे आले आणि त्यांनी प्रत्यक्षात त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं.
हे घ्या.
आता आपण पाहिलं सुशील जाधव जे काय बोलले तिथे विटनेस म्हणून ते होते स्वतः. त्यांनी प्रत्यक्ष सांगितलं की आरोपीला कुठल्या प्रकारची गंभीर दुखापत नव्हती. मग पोलीस स्टेशनला आम्ही सीसीटीव्ही फुटेजची मागणी करतो, का देत नाहीत? यांनी जो काय आमच्या संगनमताने आमदार महेंद्र थोरवेच्या दबावाने आरोपीची संगनमत करून तिथले स्थानिक पोलीस स्टेशनचे नेरळ पोलीस स्टेशन पोलीस यांनी संगनमताने जो काही ॲडव्होकेट तुषार आरडे यांचं समाजामध्ये जे काय नाव होतं त्याने ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल जो केला तो मागे घेण्यात यावा आणि आम्हाला धमकावण्याचा पण देखील प्रयत्न करण्यात आला आणि कशा प्रकारे म्हणजे आमचं तिथं खच्चीकरण करण्यात आलं हे प्रत्यक्ष तिथं सुशील जाधव होते उपस्थित. त्याने आत्ताच सांगितलं का मी सर्व प्रकार तिथला पाहिलेला आहे. मग ते जर विटनेस असताना सुद्धा ते तर डीवायएसपी साहेबांना जाऊन भेटतात, मग का नाही डीवायएसपी साहेबांनी बस समरी केला अजूनही? आणि डीवायएसपी साहेब राहुल गायकवाड प्रत्यक्षात मला स्वतः बोललेले आहेत ना की हा जे काय असेल ते आपण बसून करू. मग आता ते दिवाळी साजरे करायला गेलेत, मग मी का अंधारात माझे लहान बाळ, मी कुठला गुन्हा केलेला आहे? जे गुन्हेगार आहेत त्यांना तुम्ही मोकाट सोडले आणि जे आम्ही फिर्यादी असताना आम्हाला आरोपी केले आणि सीसीटीव्ही फुटेज का देत नाही? कारण यांचे पोलीस पोलिसांनी जे काय आरोपीला सहकार्य केले ते पूर्णपणे समाजासमोर सर्व महाराष्ट्रासमोर येईल म्हणून ते स्वतःच्या पोलिसांच्या नोकऱ्या वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
उलटी आहे, उलटी आहे, उलटी आहे, उलटी आहे. ह्या पायात घाल, ह्या पायात,
पण मी एकच सांगते, माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या प्रकरणात गांभीर्याने लक्ष द्या आणि जे काय दोषी आहेत तिथे संबंधित जे काय अधिकारी आहेत त्यांना ताबडतोब बडतर्फ करण्यात यावे आणि आमचे जो का खोटा गुन्हा दाखल केलेला आहे ते जो का डॉक्टर आहे त्याने खोटा सर्टिफिकेट तयार करून दिले त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल कर, करून त्याला ताबडतोब अटक करण्यात यावी.
ह्या पायात, ह्या ह्या पायात घालायची.
हे जर सर्वसामान्य माणसासोबत घडलं असतं तर असा गंभीर स्वरूपाचा गुन्हा एखाद्या सर्वसामान्य माणसावर घडला तर त्याला आत्महत्या करण्यास करण्यास पर्यायच नाही आणि नाहीतर तो जेलमध्ये जाऊन बसेल.
शिवाय पर्याय नाही.
म्हणून ही चपराक त्यांना बसलीच पाहिजे. संबंधित पोलीस अधिकारी हे बडतर्फ झालेच पाहिजे आणि मला आणि माझ्या कुटुंबाला, माझ्या पतींना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आणि जो का खोटा गुन्हा दाखल झाला आहे तो ताबडतोब त्यांनी हे करून टाकावा. बस माझी
काय प्रमुख मागण्या आहेत?
माझी एकच मागणी आहे की मला सीसीटीव्ही फुटेज ज्याच्यावर जे काही दोषी आहेत संबंधित पोलीस अधिकारी आणि आरोपी, ते तिथे आरोपी तिथे सीसीटीव्ही समोर आहे, त्याला कुठल्याच प्रकारची गंभीर दुखापत नसताना यानं खोटा गुन्हा दाखल जो केलेला आहे तो सगळं सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद आहे. त्यामुळे मला सीसीटीव्ही फुटेज आम्ही निर्दोष हे साबित आम्हाला करता येईल आणि मला सर्वप्रथम सीसीटीव्ही फुटेज पाहिजे. आणि जो काही खोटा गुन्हा दाखल करण्यात ज्यांनी मदत केलेली आहे पोलिसांनी त्यांना बडतर्फ करण्यात यावं. आणि तिसरी मागणी, जो डॉक्टर आहे त्यांनी जे काही खोटा रिपोर्ट बनवून दिलेला आहे त्याला बड त्याला सेवेतून बडतर्फ करून त्याला देखील अटक करण्यात यावी आणि महेंद्र थोरवे यांची कसून चौकशी करून त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. बस.
आरडे वकिलांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दादा इथे उभा राहा. हो दादा.